नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. अश्विन आता प्रियाला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेले असतो. तर प्रिया विचार करते की हा वेडा तर अजूनही माझ्या प्रेमात आहे, त्याचमुळे आता याच्या मदतीनेच आपल्याला जेलच्या बाहेर पडता येईल. तर अश्विन म्हणत असतो की तन्वी, हे सगळं काय झालं, पण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर प्रिया आता त्याच्यासमोर रडण्याचं नाटक करू लागते आणि म्हणते की अर्जुनने मला फसवलं आहे. तर अश्विन म्हणतो की अगं मला सगळं माहीत आहे. प्रिया म्हणते मी त्या सायली अर्जुनने फसवलं आहे, मला 7 वर्षासाठी जेलमध्ये पाठवलं, मला जराही काही संबंध नव्हता माझा या केसमध्ये, तसेच मला आपल्याला वेगळं करण्यासाठी हा प्लॅन केला आहे. तिकडे आता अश्विन बोलू लागतो की काही झालं तरी मी दादा वहिनीला सोडणार नाही, त्यांनी तुझी अशी अवस्था केली ना, तू अजिबात काळजी करू नको, मी मोठ्यातला मोठा वकील लावेल तुला जेलमधून बाहेर काढण्यासाठी. तर प्रिया म्हणते की लवकर मला बाहेर काढ, त्या गुंडांमध्ये मी नाही जगू शकत. तर अश्विन म्हणतो की मी आत्ताच एका मोठ्या वकिलाला भेटायला चाललोय, लवकरच तुला या जेलमधून मी सुटका करेन. तर आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.